आम्ही एकोणतीस ऑगस्टला मुंबईत घुसणार आणि आरक्षण ओबीसीतूनच घेणार.
अरे का कोण आडवं येतंय तुला? ओबीसी सुद्धा गप्प बसणार नाही. कोण आडवं येतंय तुला? पाहिजे तिथे तिकडे जालन्यात कर, आंतरवाली काय सराटीमध्ये, मुंबईत कर, दिल्लीत कर. अरे लोकशाही आहे, कुठेही कर. की मराठा समाजाला आरक्षण द्यायचं होतं दिलं. तिकडचे काही लोक जे आहेत तेलंगणाच्या आणि त्या भागातून जे आहेत ज्यांच्याकडे पूर्वीचे काही सर्टिफिकेट होते कुणबीचे ते दिले. काय आता आणखीन काय पाहिजे? परंतु प्रत्येक घटक जो आहे हा आपापल्या गोष्ट आपल्या आता उद्या दलित समाजाच्या याच्यामध्ये कोणी घुसायला लागलं तर दलित समाज गप्प नाही बसत, आदिवासी समाज गप्प बसत नाही, ओबीसी सुद्धा गप्प बसणार नाही.
तुला कोणी विचारलं का? तू आम्हाला शिकवायची गरज आहे का? लोकशाही, संविधान, कायदा तू शिकवायची गरज नाही आम्हाला. सगळ्यात मोठा विघातक माणूस ज्यांनी समाजा समाजामध्ये तेढ निर्माण केला ते छगन भुजबळ आहे. तू आम्हाला नियम शिकू नको. आमचं सगळं नियमात चालू आहे. मुंबईला आम्ही नियमात जाणार आहेत, जालन्यात पण आमचं नियमातच आहे. कुठे गेलो तरी आम्ही नियम आणि लोकशाही आणि कायदा सोडून करत नाही. तो आम्हाला शिकवायची गरज नाही.
भुजबळांचं म्हणणं होतं की जरांगेंनी फक्त मुंबईतच नाही, कुठेही आंदोलन करावं किंवा कुठेही मोर्चा न्यावा.
मग ते आमचा प्रश्न आहे ना, ते मनोज जरांगे पाटील यांचा प्रश्न आहे. त्यांनी आम्हाला सांगायचं कारण नाही. आम्ही कुठे, आम्ही जिथं बसू तिथं सभा होती. आज आपण तुम्ही हिंगोलीत बघू शकताय, हजारो समाज बांधव या ठिकाणी आलेले आणि हे फक्त मराठा सेवक आलेले म्हणजे स- आणि तुफान असा पाऊस चालू आहे, जसं भाऊंनी सांगितलं, यांचेही समाज बांधव बरेच येणार होते आणि आपलेही समाज बांधव आता टप्प्याटप्प्याने दिवसभर प्रत्येक व्यक्तीशी मनोजदादा संवाद साधताय. ही काही जाहीर सभा नाहीये. सभा असल्यावर या हिंगोलीनं दाखवलेली आहे, पावणे दोनशे एकर मध्ये मराठे किती ताकदीने येऊ शकते आणि नुसते मराठीच नाही तर सर्व जाती धर्माचे बांधव किती ताकदीने पाठीशी आहे. हे वेळोवेळी या हिंगोलीकरांनी तर दाखवलं, काल नांदेडकरांनी दाखवलं, परभणीने दाखवलं, लातूरने दाखवलं, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, खानदेश पूर्ण ताकदीने दादासोबत पाठीशी.